राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. काही भागांना येलो अलर्ट तर काही भागांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात देखील हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा असं दुहेरी संकट सध्या घोंगावत आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आज मुंबई आणि उपनगरातील काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तास मुंबईत ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाकडून कोकणात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील विविध भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुण्यातील घाटमाथ्यावर आजही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर जिल्ह्यातील इतर भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागाने दिलेल्या इशारानुसार आज मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात देखील हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा असं दुहेरी संकट सध्या घोंगावत आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.